माजलगाव धरणाची रात्रीची अपडेट समोर आलेली आहे. धरण किती टक्के भरलेलं आहे, धरणात पाणीसाठा किती झालेला आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरण हे गेल्या आठवड्यामध्ये मृत साठ्यात होते, परंतु गेल्या आठ दिवसापासून माजलगाव धरण हे हळूहळू भरताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणामध्ये जायकवाडी, बिंदुसरासह सिंदफणा नदी पात्रातून पाण्याची आवक होत असून माजलगाव धरण हे रात्री आठ सप्टेंबरच्या अपडेटनुसार जवळपास पस्तीस पॉईंट नव्वद टक्के इतकं भरलेलं आहे. गेल्या चोवीस तासामध्ये ह्या धरणामध्ये पाण्याची आवक ही दोन हजार चारशे बावन्न क्युसेस इतकी नोंदवण्यात आलेली आहे. तर धरणाचा पाणीसाठा जो आहे तो एकशे बारा टी एम सी मिलीमीटरमध्ये इतका नोंदवण्यात आलेला आहे. धरण क्षेत्रामध्ये पावसाची नोंद झिरो पॉईंट पाचशे एक्कावन्न इतकी मिलीमीटर झालेली असून माजलगाव धरण हे रात्री आठ सप्टेंबर रोजी रात्रीच्या आठ वाजेपर्यंत पस्तीस पॉईंट नव्वद टक्के भरल्याची अधिकृत माहिती धरण क्षेत्रातील अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.